मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथम अं, तरी आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा आणि कमेंट पण करत जावा आणि जे सबस्क्राईब केला नसेल, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. आज आपण आलेलो आहे धकटवाडी या गावामध्ये. तर या गावामध्ये एक बैल आहे, चांगला बैल पळतो, फक्त जरा अंधारात राहिलाय आणि बैलाचं नाव आहे शंकर. आपण पाहताय त्याला, अं, यांचा शंकर आहे. तर अं, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
मी भगवान जाधव.
हम्म.
माझं गाव धकटवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हम्म.
तर आपला ह्यो बैल आहे शंकर.
हम्म.
हो.
शंकर कोणत्या खांदी पळतो?
दुई खांदी पळतो, डावीनं बी पळतो आणि उजवीनं बी पळतो.
हम्म.
हो, आम्ही जास्त करून डावीनं हाणलाय. डावीनं बाहेर ना येऊ, आत न येऊ, कुठनं बी येऊ, उजवीनं बी हाणलाय.
हम्म.
म्हणजे तशी काय अडचण नाही.
हम्म.
पण शक्यतो जास्त आमचं ठाम म्हणते ना, ठाम म्हणजे बाबा आमचा बैल अं, म्हणजे प्रत्येक मा- म्हणजे प्रत्येकाचा डाव असतो, डावा उजवा डावा, तसं आमच्या बैलाचा डावा तर ठाम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
उजवीला बी तेवढ्याच स्पीडनं पळतो, पण आम्ही शक्यतो उजवीनं हाणत नाही जास्त.
मग त्याची गती कशी आहे? खाली सुट्टीला जास्त आहे का?
स्टार्ट टू एंड आहे.
हा.
स्टार्ट टू एंड, जसं मोहर मोहर येईल तसं तसं पालताय.
हम्म.
सुटी नाही, फक्त गाडी टप्प्यात गावली पाहिजे, कार्यक्रम करणार. हो, आयडिया अशी आहे ना, तुम्हाला सांगतोय काय, जाईल त्या मैदानात गट काढायचे आणि जाईल त्या मैदानात गट काढून का आम्ही सीमेला आमचं म्हणजे जरा नशीबच म्हणायचं, आम्हाला बैल गावत नाही ती, त्याच्यामुळं आम्ही अंधारात आहे.
हम्म. हम्म.
जाईल त्या तुम्हाला ऐंशी अड्ड्याच्या गटाचं धावतो.
हम्म.
हो, आणि त्यात तुम्ही बघालच, आपल्याला कुणाचं नाव घ्यायचं नाही, मुका प्राणी आहे, त्याचा बी आहे, माझा बी आहे.
हा.
हो, मोठा जरी असला आणि बारका जरी असला, त्यात मोठं बी होतं, बारकं बी होतं, आपला बी आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हो, मुका प्राणी हा मुका प्राणीच आहे.
हम्म.
तो जरी असला तरी तो बी माझाच आहे आणि ह्यो बी माझाच आहे. पण आपलं आम्हाला आम्ही गट क्रॉस केलं ते ऐंशी जागेवर केलं ते आणि चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या, जसं काही विषय नाही.
हम्म. हम्म.
मी नाव घेत नाही कोणाचं, पण मारल्या त्या.
हम्म.
मी त्या बैलांचा फॅन आहे सगळ्या.
हम्म.
हो, सगळं माझ्या मोबाईल मध्ये त्या बैलांचं फोटो बिटो काढलेलं आहे.
हम्म. तर दादा, तुम्हाला आतापर्यंत ह्या क्षेत्रात तुमचा आता बैल पळतोय चांगला, काय काय अडचणी काय काय आल्या हो?
अहो, अडचणी लय येते त्या.
हम्म.
अडचणीचाच अड्डा झाला हे.
हम्म.
म्हणजे आता तुम्हाला सांगतो, जर ह्या क्षेत्रात सर्वसामान्य शेतकऱ्याला जर टिकवायचं असेल तर मेन म्हणजे वायदी बंद झाली पाहिजे, काळाची गरज आहे.
हम्म. हा हा.
जर आपण आता समजा मी ह्या शाला बैलाला जर समजा वायदी देत देत गेलो, हा, आता मला नाद करायचे समजा, तर मी जर वायद्या देत देत गेलो प्रत्येक मैदानात आपण गुलाल भेटलच आपल्याला असं काय अपेक्षा आहे का?
हम्म. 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 हम्म.
नाही. मग जर वायद्या देत गेलो तर आपण कमजोर होत जाणार ना, म्हणजे आपली खच्चीकरण होणार.
हा. हा.
आपल्याला काय दोन नंबरचा पैसा आहे का?
नाही.
नाही. आपण अं, म्हणजे आपला शेती व्यवसाय आहे, आपलं सगळं काटाव चालतंय तंत्र.
हा. हा. हा.
मग त्याच्यातनं आपण ही सगळं करून आपण धंदा आहे, ही आपला नाद आहे, खानदानी आहे म्हणून आम्ही ती जोपासाय जातोय, पण ती आम्हाला लोड जाते.
हम्म. हम्म.
आता समजा ह्याच बैलाला आम्ही बैल मागाय गेलो ना, अं, चार दिवस होय होय म्हणणार, हो, परत चार दिवसानं फोनच उचलायची बंद करते ती.
हम्म. हा.
हो, फोन उचल ना ती आणि परत काय रिस्पॉन्स देणार, म्हणजे त्यांच्या मनाची इच्छाच उडते.
हा.
हो, आणि आयडिया अशी झाली आता ही मोठी लोक घुसली ती ह्यात सगळीच.
हम्म.
हो, त्यांनाही माझी विनंती आहे, तुम्ही बाबा गरीबाला जरा सांभाळून घ्या तर चालेल, नुसतं तुमच्यावर चालणार नाही.
हा. हा.
हो, जर आम्ही सांभाळलं तर तुम्ही घेणार आहे किंवा मोहर चालणार आहे.
हा. हम्म.
मग जर नुसतं म्हणजे कसं होतंय आता ही गरीबावर तसा लय अन्याय चाललाय, महा अन्याय चाललाय. मैदानात बघा गरीबाचं कोणाचं नाव आहे फक्त मला सांगा.
आता दादा, जर तुम्हाला एखादा पायरा जर आला मोठ्या म्हणजे दोन तीन एक नंबर मधला, तर आपला शंकर त्यासोबत पाहणार का जोरात?
शंभर टक्के पाळणार, म्हणजे पाळणारच, आपल्याला खात्री आहे त्याची.
हम्म. हम्म.
हो, आपण आपल्याला पूर्ण विश्वास आहे आपल्या बैलावर की बैल त्या त्याला वाढ पळू द्या न पळू द्या, पण त्याच्या संघ पाळणार ही खात्री आहे.
हम्म.
हो, कारण कसं आहे बैल आता म्हणजे समजा आता मुका प्राणी आहे ते, मी असं दंड थुपटून सांगू शकत नाही की मी त्याला वाढलन याव करीलन त्याव हे त्याला खांद्याला खांदा देऊन शंभर टक्के पळू शकतो.
हम्म. हम्म.
आता ही दहा बारा बैल टॉपची पळती ती ना, त्यांनी कुणी बी घालू द्या, त्याचं तर मी पाय धुवूनच पाणी पिल.
हम्म. हम्म. हम्म.
हो, ही दहा बारा जण टॉपचं पळतच आहे ना, ते जरी त्यांनी जर एका जणा जर तो माझ्याकडे आला तर त्याचं पाय धुवूनच पाणी आहे.
हम्म. हम्म. हा. हा.
हो, त्याचा सत्कारच आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी जर माझ्या संग घातला तर माझं नशीब म्हणावं लागेल.
हम्म.
हो, आणि त्याच्या संग माझी म्हणजे त्याच्या संग पाळणार ही गॅरंटी आपल्याला, त्यात काय वाद नाही.
म्हणजे मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की माझा बैल आहे, तो बैल असा जरी कोणताही बैल त्यासोबत घातला त्याला वाढ किंवा असं ते कॉन्फिडन्स मध्ये काय बोलत नाहीत, पण त्यांचा बैल त्या बैलासोबत पळणार, शेवटपर्यंत त्याला साथ देणार, ही ते गॅरंटी देतात. म्हणजे बैलात त्यांच्या पण क्वालिटी आहे, त्यामुळे तुम्ही एवढं ठामपणे बोलताय.
हो हो, क्वालिटी बघितलंय, सगळ्याला माहित आहे.
हम्म.
फक्त काय आहे आपल्याकडं आर्थिक बाजू कमजोर असल्यामुळे आपण समजा आता कसं झालंय, पहिलं ड्रायव्हर आहे ती नाही एक रुपया घेत नव्हती बसायला.
हम्म. हम्म. हम्म.
हो, मागं लागायची ड्रायव्हर.
हम्म.
आता ड्रायव्हरला बी मग ती दिलंच पाहिजे, त्याचा बी ती व्यवसाय झाला, त्याला बी दिलं पाहिजे.
हा. हम्म.
पहिलं वेगळं होतं, पहिला नाद होता, आता व्यवसाय झालाय, ड्रायव्हरला द्यायला लागते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सगळंच खर्च आमाप झालाय. पाच सहा हजाराच्या खाली अड्डा होत नाही. आणि जर वायदी द्यायची म्हणलं ना तर मग बोलायचंच नाही. त्याच्यामुळे ह्या क्षेत्रात खर्च वाढलाय, लय खर्च वाढलाय. त्यामुळं आमच्यासारख्याचं टिकून राहणं, आता मी टिकलोय, माझं पोरगं टिकल काय भरोसा नाही. हो, ही ह्याच्यात म्हणजे लय लय अडचण येते, भयान अडचण येते. आणि ही अड्डा क्षेत्र आता त्या बघा वडकीचं मैदान झालं परवा दिवशी, एक नंबरचं तसं मैदान जर झाली ना शंभर टक्के आहे ना अड्डा क्षेत्र सुरळीत चालेल.
हम्म. हा. हम्म.
पाच सहालाच फायनल झाली पाहिजे.
हम्म.
हो, शंभर टक्के सुरळीत चालेल.
हम्म.
माग कदमवाडीचं एक झालं ना बघा, ग- बा- बैल एकदा पळाला की फुली, हो, परत बैल घरीच जायचं घेऊन.
हम्म. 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 हम्म.
ती कदमवाडीकरांनी बी लय लय जबरदस्त भरवलं, आपल्याला आवडलं.
हम्म. हम्म.
मग तशी मैदान काळाची गरज आहे. पहिले डबल बैल पळवूनच देत नव्हती. हो, रिसर झालं पाहिजे. आता मैदान काय थोडी आहे ती का, समजा माझा आज जरी गटाला पडला बैल आणि घरी आला तर मी दोन दिवसांना दुसरीकडे जाऊ शकतो, मैदानाचा तोटा नाही.
हम्म. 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 हम्म.
पण तसं कुठेतरी नियमावली झाली पाहिजे की बाबा एकदाच पळायचं ना आपलं घराकडं, नाही एकदा गेलं की चार चार वेळा बैल पळती मैदानात, ती बी चुकीचं आहे.
हम्म.
हो.
तर दादा आता ह्या क्षेत्रात तुम्ही ह्या क्षेत्रात खर्च पण भरपूर आहे, तुम्ही त्यात आहे म्हणल्यानंतर तुम्हाला माहित आहे, पण कुठंतरी गरिबाचं खच्चीकरण होतंय का हो ह्यात?
अहो शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म. हम्म.
ही आता कसं आहे तोंड म्हणजे आपण म्हणतो नाही मुक्याचा मार आहे, तसंच गोष्ट आहे.
हा. हा.
ह्याच्यात गरीबाचं लय मोठं खच्चीकरण आहे.
हम्म.
आता आपण आता ही आहे ना आपल्याला खानदानी नाद लागलाय, आपल्या रक्तात आहे, राहू म्हणून करायचे, नाहीतर ही सपाट होणार आहे काय दिवसानं.
हम्म. हम्म.
शेतकरी बैल सुद्धा पाळणार नाही बघा तुम्ही.
हम्म. हम्म.
कारण ही सगळं आता मी काय करेल माहितीये का, म्हणजे समजा आता ही पोरं काय करते, ती बैल आणते, ती सांभाळते ती आणि त्याच्यावर चाललंय त्यांचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण स्वतः सांभाळून त्याला ताणायचं स्वप्नच बघायचं नाही सोडून. लय जणी माणसं यातनं रिटायर झाली, जुनी माणसं लय जण रिटायर झाली, पचना झालंय म्हणली सोसना, कुठनं आणणार पैसे.
हम्म.
आणि ह्याच्यात सगळं म्हणजे वर म्हणजे जी अड्ड काय ठराविक आहे ना सगळं तिड्याचं चालू आहे.
हम्म. हम्म.
ठराविक गावचं जी यात्रेचं मैदान आहे ती क्लिअर भरती ती.
हम्म.
हो. आणि काय मैदानात नुसतं आपलं राजकारणच चालू आहे. राजकारण टोटल बंद झालं पाहिजे, तेव्हा ही क्षेत्र कायमस्वरूपी चालेल, कायमस्वरूपी.
या क्षेत्रात तुम्हाला आता हे क्षेत्रात असं टिकायचं म्हणल्यानंतर भरपूर तडजोड करायला लागते, तर काय काय तुम्हाला आतापर्यंत काय काय तडजोड करायला लागली हो? कारण तुमची परिस्थिती पण अशी काय मोठी नाही किंवा काय नाही, सामान्यच आहे तुम्ही, पण तरी नाद करताय, काय काय तडजोड तुम्हाला करायला लागली?
तडजोडाव लय तडजोडला म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचंय, माझ्याकडं चार जर्शी आहे त्या.
हा.
हो.
हम्म.
मी डेअरीचा पगार झाला पाच तारखेला, पंधरा तारखेला आणि वीस तारखेला, असं म्हणजे पगार झाला की मैदान करायचं.
हम्म. हम्म.
त्याच्या आधी मैदान फैदानाला आमच्याकडे काय पैसे नसतात.
हा.
हो.
हम्म.
ड्रायव्हरला आधीच सांगतो बाबा त्याच्यावर तुला गाडी फायनल राहिली ना मग तुला तू घेऊन जा रिटर्न, तुला पाहिजे तेवढं, पण मला ह्याच्यावर मी काय तुला देऊ शकत नाही.
हम्म.
जर तुला बसायचं असलं तर बस.
हम्म.
हो.
हम्म.
आणि आमची हायती ड्रायव्हर एक दोन लय चांगली आहे, त्यांनी कधी मला म्हणजे असं आटूनच बसत नाही.
हम्म. हम्म.
पैसे द्या देऊ नका, त्यांना आपलं सगळी माहिती आहे परिस्थिती, फक्त नाद आहे म्हणून हे माणूस क्षेत्रात आहे. हो, पैशासाठी कधीच नाही ती नडत.
औंधाचा गणेश ड्रायव्हर एक आहे, तडावळ्याचा ड्रायव्हर आहे काका ड्रायव्हर, खटावचा एक ड्रायव्हर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अं, हे आहे ती ना कधीच मला आज आजपर्यंत त्यांनी मला नडवलंच नाही.
हम्म.
आणि पैसे आहे ना मी पुकारतो, कधी कधी देत बी नाही ते, पैसेच नसतं ते खिशात.
हम्म. हम्म.
हो, पुकारायचं का तर ड्रायव्हरच्या समाधान, ते काका ड्रायव्हर म्हणतो फक्त माझ्या समाधानासाठी पुकारा, मला देऊ नका.
हम्म.
तो गणेश ड्रायव्हरचा तर विषयच नाही, पैसेच मागत नाही ते, पैसेच कधीच नाही मागत ते.
हम्म.
ते म्हणतो असू द्या हो, तुम्ही तुमच्या पोरागत आहे.
हम्म.
हो, थोडी मेहनत केली तर काय वाया जाते. हो.
तर अं, ह्या क्षेत्रात आता अं, टिकायसाठी आणि ज्यावेळेस आपण काय काय लोक आता मोठी लोक आहेत ती मोठ्या पैशाचा बैल घेतात, एक नंबरात राहतात, पण तुम्ही आता शेतकरी आहे तर तुम्ही काय काय त्याला मोठं करायसाठी कष्ट घेतले व?
अहो लय कष्ट. आता ह्यो जेव्हा आणला का नाही तेव्हा आता तुम्हाला सांगतो, आता नुसतं फेरा टाकायचं म्हणलं तरी आता बैल हजार रुपये घ्या, दोन हजार रुपये घ्या असं चालू आहे.
हा. हा.
हो, फेरा सुद्धा टाकायचं म्हणलं तरी फुकाट नाही.
हम्म. हा.
प्रत्येक अं, फेरा टाकायला ड्रायव्हरला द्यायला लागतात पैसे.
हा.
हो, म्हणजे ह्याला लय खर्च झालाय आणि कष्ट तर एवढं घेतलंय तुम्हाला सांगायचं, सकाळचं उठवा उठायचं पाटाचं, त्याला चालवाय न्यायचं, चालवून आणायचं, परत त्याला टायमिंगला रतीब दोन टायमाला द्यायचा, आठवड्यानं तीन वेळा धुयाचं आणि ती सुरळण केला लागसतो तसा त्या मध त्या ह्याचा बैल बघायचा आणि ती लागस्तोवर आणखीन अशी आपण बाबा एवढं करतोय ती फळ येईल का नाही पदरात.
हम्म. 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 हम्म.
हो, आणि ती पदरात आलेलं समाधान वेगळंच असतं, पण ही फळ तर आमच्या शंभर टक्के पदरात पडलंय.
हम्म.
हो, म्हणजे आमच्या वडिलांची एक तर शक्यतो तुम्हाला सांगतो त्यांनी चॉईस केलेली वस्तू अजूनपर्यंत गेली नाही वाया. हो, कष्ट लय आहे ह्या क्षेत्राला. म्हणजे आता अं, म्हणजे माझ्यासारख्या गरीब माणसाचं काम नाही राहिलं, म्हणजे खरंच नाही राहिलं.
हम्म.
आता ही अड्डा खेळतो म्हणजे मी माझा दुधाचा चालू आहे म्हणून मी आपलं संसाराला थोडं लावायचं, इकडं थोडं लावायचं. आमचा टेम्पोवाला आहे तुम्हाला सांगतो, त्याला माझी परिस्थिती माहित आहे, पिकअपवाला सचिन जाधव म्हणून आहे, तो मला आहे ना, त्याला म्हणलं ना बाबा, दादा आपल्याकडे पाचशे आहेत, तेवढ्याचा तो विचार करतो पाचशेच द्या, तो जेव्हा माझ्याकडे पैसे येतल ना तेव्हाच घेणार, तोवर घेत नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मला माणसं भेटली ती म्हणून मी टिकलोय.
हम्म.
हो, आता आमची ही पोरं आहे ती सुट्टी सोडणारी आहे ती किंवा धरणारी आहे ती, मी मोहर नसतो आज तुम्ही आलाय म्हणून मी आहे मोहर, नाहीतर कोणच म्हणणार नाही माझा बैल आहे.
हम्म. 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 हम्म.
ह्या ही पोरच सगळी करते ती. हो,
म्हणजे त्या तुमची जी पोर आहेत सगळी तुम्हाला सपोर्ट करणारी, साथ देणारी, झटणारी, त्यांचं प्रेम आहे त्याच्यावर जास्त.
हो, प्रेम म्हणजे तुम्हाला सांगू का, वडापाव सुद्धा खात नाही ती माझा, हीच पोरं चारते ती मला वडापाव, म- म्हणजे वडापाव सुद्धा हीच पैसे ह्यांच्याच पैशाचा खातो मी.
हा. हम्म.
कधी चहा नाही काय नाही, ती पोरं कुठलं दारू पित नाही, इमल गोवा गुटखावाला कोणच नाही, साप मनाची पोरं आहे ती म्हणून टिकलोय, नाहीतर कुठलं आलंय.
हम्म.
नाहीतर ही मग ती दारू ही याच्यावर त्याच्यावर थोडा पैसा लागतो. माझं सगळं काटावं असतं.
हम्म.
गाडी एकदाच नोंद करायची, कडनं लागली मधनं लागली कुठनंही लागली तर ताणायचीच.
हम्म. हम्म.
दुसऱ्यांना नोंद करायला पैसे नसतात, त्याच्यामुळे नोंदवायचीच नाही. मग ही आमचा आहे. आता काय काय जण पाच सहा दहा दहा चार पाच चार पाच वेळा नोंद करतात, पण आम्ही तसं नाही, एकदाच करायची, देवाला हात जोडायचा, बाबा मधनं लागू दे.
हम्म. हम्म.
हो, म्हणजे सगळ्याची इच्छा असते तशीच माझी बी.
हम्म. हम्म. हम्म.
पण शक्यतो आमची गाडी कडनच पळती, मधनं लागत नाही, कवा तरी मधनं लागते, पण आम्ही कडनच असतो. ह्यो हमेशा कडनच असतो डाव्या अंगानं. हो.
तर आता तुम्ही एवढं सगळं सांगितलं, तर अं, गरीब शेतकऱ्याला एवढं कष्ट घ्यायला लागते, तुम्ही सगळं सांगितलं, तर तरी देखील शेतकरी हा नाद करतो, एवढ्या अडचणी येतात तरी तरी कसा काय हो तुम्ही एवढा नाद टिकवलाय?
आता कसं असतं माहिती आहे का, काय आपल्या ह्याला म्हणजे कसं असतं, आपल्याला जो ना आता शेती परवडना म्हणून शेती सोडून देऊन जमते का?
हा.
नादच आहे ना शेती जावी.
हम्म.
पण तसाच ह्यो एक नाद आहे, परवडत नाही.
हम्म.
आपल्याला माहित आहे आपण लॉस आहे ह्यात.
हम्म.
हो, आपल्याला कालांतरानं आपल्यावर लय वाईट दिवस येणार आहेत, दिसतंय आता मला सुद्धा दिसतंय, मला बी दिसतंय का कालांतरानं काय एकर बिकर काय लागतोय काय माहित, पुढं काय गावलंय.
हम्म. हा. हा. हा.
हो, आणि बघा हायती भरपूर लोक माणसाने जमिनी विकल्या त्या.
हम्म. हम्म.
हो, तसं मी थोडं काटाव करतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे आम काय जर आम्ही असंच वाहत गेलो तर आम्हाला बी एकरा वाय येणार आहे, तिथं सुटी नाही आम्हाला बी. पण आमचं कसं आता ही पोरं बिरं सगळी चांगली भेटली, ती या मोकळ्या मनाची आहे, ती स्वतःच्या खिशातले पैसे पाचशे हजार लागू खर्च करते.
हम्म. हम्म.
जरी माझ्याकडे पैसे नसले ना तरी पोरच नोंद करते ती.
हम्म. हम्म.
हो, त्यामुळं मला काय टेन्शन नाही.
तर दादा, आता तुम्ही सगळं सांगितलं, किती कष्ट घेतलं किंवा हा नाद म्हणजे ह्या नादात अं, खरं ब- सांगा, आता तुमचं ऐकलं मी सगळं, तर ह्या नादात अं, पैसे भेटतात का हो शेतकऱ्याला?
पैसे नाही तर भेटत. तुम्हाला आता किस्सा सांगतो, पुण्याचं मैदान होतं, पुण्याचं, आणि ठरलंय सगळं जाया बियाचं सगळं ओके, आणि पैसे नव्हतं खिशात कसलंच.
हा. हा. हम्म. हम्म.
संध्याकाळचा मी चिंता करत होतो, म्हणजे सकाळ म्हणजे रातचं जायच्या दोन वाजता जायचं कसं, हो कसं जाणार कसं, पैसाच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नोंद तर आधी करून टाकलेली ऑनलाईन, डेअरीचा पगार झाले.
हा.
आता जायचं कसं, पिकअपवाला, आमच्या पिकअपवाल्याला म्हणलं बाबा पैसा नाही.
हा.
हो, मग तो म्हणला माझं मी टाकतो त्याल बिल, म्हणलं सगळं करतो म्हणला.
हम्म.
तो मोठ्या मनाचा लागला.
हम्म. हम्म.
मी रडत होतो अक्षरशः, पैसे नव्हतं, पोरासनी वडापाव चारायला सुद्धा पैसे नव्हते,
हा. हम्म.
तरी पण गेलो, म्हणलं जाऊ चला काय होतंय. हो, आणि तिथं आमचा सामना झाला शारदा पाटलाच्या गाडी संग.
हम्म.
जाऊ त्या नशिबात नव्हतं ती आम्हाला टू व्हीलर भेटायची, आम्ही माघारी आलो.
हम्म.
म्हणजे मित्रांनो बघा, गरीब शेतकरी किती ह्या क्षेत्रात अं, तडजोड करत असतो. कधी कधी टेम्पोच्या भाड्याला पण पैसे नसतात. तर त्यांना आता हृदय त्यांचं भरून आलं, त्यांना बोलाय पण असं येत नव्हतं की आता नक्की सांगायचं कसंही. म्हणजे शेतकऱ्याचा ना नाद हा असा आहे, हा गरीब शेतकऱ्याचा नाद आहे आणि तो कुठेतरी टिकला पाहिजे. त्यासाठी त्यांनी सांगितलं पण की वायदी पण बंद झाली पाहिजे किंवा अं, मोठा जे लोक आहेत किंवा मोठी बैल पाळतात आता सध्या, त्यांनी गरीबाला पण बैल दिला पाहिजे. कारण का तर त्यांचाही बैल पळत असतो, तेही नाद करत, त्यांनाही कुठेतरी वाटतं आपलंही नाव महाराष्ट्रात निघावं, का तर आपली वस्तू तशी आहे. तर दादा अजून आता हिथनं पुढं अं, कसं कसं त्याचं नियोजन कसं करणार आहे?
आता नियोजन असंच बघू आता कसं होतंय, नशीब काय साथ देतंय त्या पद्धतीनं नि- नियोजन. आता मोठे म्हणजे आता आपल्याला एकदम हाय लेवलचा बैल भेटल कठीण आहे, कारण आपल्याला तेवढं खर्च पैसा बिसा नाही आपल्याकडे तेवढं, म्हणजे आपण खर्च करू शकत नाही.
हम्म. हम्म.
हो, मी टिकलोय म्हणजे माझ्या बरोबरला बॅकिंग आहे, आमचं गाव बी चांगलं आहे तसं एक नंबरचं.
हम्म. हम्म.
असं बाबा अडचणीला बाबा शे पाचशे हजार मागितलं बाबा मी अड्ड्याला चाललोय तर बैलाकडे बघून देते ती लगेच काढून.
हम्म. हम्म.
हो, म्हणून टिकलंय काम.
हम्म.
हो, तसंच चालवायचं. आता बघू कसं कसं होतंय मोर. जर चांगल्या बैलावाल्याला जर आली दया तर मग सोनच आहे, मग पाळणारच आहे. हो, तुम्ही आहेच, पण चांगल्या बैलवाल्याला दया येणं काळाची गरज आहे आणि मोठ्या माणसाला दया येणं काळाची गरज आहे.
हम्म. म्ह- म्हणजे आता दादा तुम्हाला सांगायचं म्हणलं तर काय माहितीये का, तुम्ही एवढं कळकळ करताय सगळं की दया आली पाहिजे, सगळं आलं पाहिजे, पण अं, कधीतरी एक असा दिवस अं, उगवेल की तुमचा शंकर तुमचं नाव करत राहील आणि मोठी जे आहेत ना ती तुमच्याकडे स्वतः येतील आणि म्हणतील आम्हाला पण अं, तुमच्या शंकर सोबत पळायचे. म्हणजे तुम्ही जेवढा त्याला जीव लावताय एवढं त्याच्यावर कष्ट घेताय, एक ना एक दिवस तो तुम्हाला मोठ्यातनं पळणार आणि तुमचं महाराष्ट्रात नाव करणार. दादा तुम्ही आम्हाला तुमचा एवढा वेळ दिला, सगळा त्याचा इतिहास सांगितला, काही शेतकऱ्याच्या गरीब शेतकऱ्याच्या व्यथा असतात किंवा तडाजोडे असतात, अं, पैसा कधी कधी नसतो, कधी भाड्याला पैसे नसतात किंवा घरातल्यांना कमी खर्च करून आपल्या बैलाला ते जास्त खर्च करत असतात. तर अं, एवढं त्यांनी सगळं सांगितलं. तर दादा सगळं तुम्ही एवढं सांगितलं, सगळ्यांना तो संदेश पोहोचवला शेतकऱ्यांना किंवा हा शेतकऱ्यांचा खेळ आहे असाच टिकत राहिला पाहिजे. तुमचं मी आता मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.
नमस्कार.